नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील सराव संच तीन पॉईंट चार यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामधील पहिला प्रश्न बघा काय आहे. सानिकाने एक जानेवारी दोन हजार सोळाला ठरवले की त्या दिवशी रुपये दहा, दुसऱ्या दिवशी रुपये अकरा, तिसऱ्या दिवशी रुपये बारा अशा प्रकारे बचत करत राहायचे. तर एकतीस डिसेंबर दोन हजार सोळापर्यंत त्याची एकूण बचत किती झाली? आता एक जानेवारीला ठरवलेलं आहे आणि एकतीस डिसेंबरपर्यंत, म्हणजे हे एक वर्षाचा काळ आहे. दोन हजार सोळा, एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा. आता इथे तिने पहिल्या दिवशी किती रुपये? दहा, दुसऱ्या दिवशी अकरा रुपये, तिसऱ्या दिवशी बारा. मग आता यामध्ये तुम्हाला लक्षात येत असेल ती या प्रत्येक बचतीमध्ये एक रुपयाची ती वाढ करत जाते प्रत्येक दिवशी, म्हणजे दहा, अकरा, बारा. म्हणजे ही काय आहे? सामान्य फरक डी किती आहे यातला? एक आहे. म्हणजे ही अंकगणिती श्रेणी आहे. म्हणजे किंमत यातली काय आहे त्या अंकगणिती श्रेणीतली स्थिर आहे. आणि दोन हजार सोळा हे काय आहे? लीप वर्ष आहे. म्हणजे त्या दिवशी त्या वर्षीचे दिवस हे तीनशे सहासष्ट असणार आहेत. तीनशे पासष्ट हे सामान्य वर्षाचे असतात आणि लीप इयर असल्यामुळे फेब्रुवारीचा एक दिवस त्या वर्षी वाढलेला असतो, म्हणून ते काय आहे? तीनशे सहासष्ट दिवस आहे. मग आता तीनशे सहासष्ट दिवसापर्यंत तिने किती रुपयांची बचत केली हे आपल्याला काढायचं आहे. मग त्यासाठी आपण काय करूयात, आता एनची एन तीनशे सहासष्ट आपल्याला मिळालेलं आहे, म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे? एस तीनशे सहासष्ट काढायचं आहे. मग आता इथे ई दहा घेतला, त्यातला जो सामान्य फरक आहे तो एक घेतला, एन तीनशे सहासष्ट एस तीनशे सहासष्ट बरोबर किती. मग आता एस एनचं सूत्र घेतलं, त्यामध्ये या सगळ्या किमती ठेवल्या आणि पुढे गणित सोडवल्यावरती आपल्याला उत्तर किती मिळतंय? सत्तर हजार चारशे पंचावन्न रुपये. म्हणजे सानिकाची एकूण बचत किती मिळाली आपल्याला? सत्तर हजार चारशे पंचावन्न रुपये एवढी मिळालेली आहे. याप्रमाणे आपला पहिला प्रश्न सोडवून झाला. आता प्रश्न क्रमांक दोन बघा किती आहे. एका गृहस्थाने आठ हजार रुपये कर्जाऊ घेतले आणि त्यावर तेराशे साठ रुपये व्याज देण्याचे कबूल केले. प्रत्येक हप्ता आधीच्या हप्त्यापेक्षा चाळीस रुपये कमी देऊन सर्व रक्कम बारा मासिक हप्त्यात भरली, तर त्याने दिलेला पहिला व शेवटचा हप्ता किती होता? आता आठ हजार रुपये त्या माणसाने काय केलेले आहे? कर्जाऊ घेतलेले आहेत. एक पूर्ण रक्कम आठ हजाराची घेतली, त्यावर तेराशे साठ रुपये त्यांनी कर्ज म्हणून आपलं सॉरी व्याज म्हणून द्यायचं कबूल केलेलं आहे. मग आता जो त्यातला तेराशे साठमधला म्हणजे आठ हजार अधिक तेराशे साठ मिळून जी काही रक्कम होणार आहे तर त्या ती रक्कम तो काय करणार आहे, हप्त्या हप्त्याने परतफेड करणार आहे. म्हणजे ठराविक रक्कम तो प्रत्येक महिन्याला परत करणार आणि त्यातमध्ये पण चाळीस रुपये तो कमी देणार आणि सगळे हप बारा महिने बारा मासिक हप्ते म्हणजे बारा महिने म्हणजे एक वर्षामध्ये तो हे सगळे जो हप्ता ठरलेला आहे तेवढा हप्ता प्रत्येक महिन्याचा देणार आहे. तर पहिला हप्ता आणि शेवटचा हप्ता आपल्याला इथे काढायचा आहे. मग आता परतफेड केलेली एकूण रक्कम किती असणार आहे त्याची आठ हजार अधिक तेराशे साठ, कारण तेराशे साठ व्याज त्याला त्या रकमेवरती द्यायचं आहे म्हणून नऊ हजार तीनशे साठ. मग आता बारा बारा मासिक हप्ते म्हणजे किती, एक वर्ष, बारा महिन्यांचं एक वर्ष असतं. मग आता सलग एकूण बारा हप्त्यांची जर बेरीज केली तर किती, एस बारा किती येतात, नऊ हजार तीनशे साठ. मग त्यातला डी जो आहे सामायिक फरक तो किती आहे, प्रत्येक महिन्याला तो चाळीस रुपये कमी देणार आहे म्हणून वजा चाळीस इथे आपण घेतले, कारण प्रत्येक हप्ता चाळीसने कमी भरणार आहे तो, म्हणून वजा चाळीस. मग आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या सगळ्या किमती आपल्याला मिळाल्या. आता एस एन मिळाला बारा, डी मिळाला वजा चाळीस, एस बारा मिळाला नऊ हजार तीनशे साठ. आता आपल्याला काढायचं आहे ए म्हणजे पहिला हप्ता आणि टी बारा म्हणजे शेवटचा हप्ता. मग आता एस एनचं सूत्र आपण घेतलेलं आहे. आता एस एनचं सूत्र घेतल्यानंतर इथे आपण त्या सूत्रामध्ये ह्या सगळ्या किमती भरल्या आणि हे उदाहरण पुढे सोडवत नेलं. मग आपल्याला काय मिळते, नऊ हजार तीनशे साठ सहा कंसात दोन ए वजा चारशे चाळीस. आता हे उदाहरण पुढे बघा, हे दोन ए वजा चारशे चाळीस बरोबर नऊशे नऊ हजार तीनशे साठ छेद सहा. मग आता ह्या सहा आणि नऊ हजार तीनशे साठला भाग दिल्यावरती आपल्याला किती मिळतात, एक हजार पाचशे साठ. मग दोन ए वजा चारशे चाळीस बरोबर एक हजार पाचशे साठ. मग आता हे जे चारशे चाळीस आहेत वजा, हे जर आपण उजव्या बाजूला नेले तर त्याचं चिन्ह पण बदलणार आहे आणि आपण मग एक हजार पाचशे साठ आणि चारशे चाळीस यांची बेरीज करणार आहोत. मग ती आपण इथे केली, ती आपल्याला किती मिळाली, दोन ए बरोबर चा दोन हजार. मग आता हे ए बरोबर दोन हजार छेद हे इकडे एला जे दोन गुणिले आहेत ती इकडे काय केले आपण भागिले केले. मग आपल्याला ए बरोबर किती मिळाले, हजार मिळाले. आता आपण काय करूया, टी एन काढूयात. म्हणून टी एनचं सूत्र घेतलं, त्यामध्ये या सगळ्या किमती भरल्या. मग टी बार टी बारा आपल्याला किती मिळाला इथे, पाचशे साठ मिळाला. म्हणजेच इथे आता तुमच्या लक्षात आलं असेल की पहिला हप्ता ए कितीचा मिळाला आपल्याला, <coughs> एक हजार रुपये मिळाला आणि टी बारा म्हणजे शेवटचा हप्ता आपल्याला किती मिळालेला आहे, पाचशे साठ रुपये. अशाप्रमाणे आपलं हे उदाहरण सोडवून झालं. आता प्रश्न क्रमांक तीन बघा. सचिनने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रामध्ये पहिल्या वर्षी पाच हजार रुपये, दुसऱ्या वर्षी सात हजार, तिसऱ्या वर्षी नऊ हजार याप्रमाणे रक्कम गुंतवली तर त्याची बारा वर्षातील एकूण रक्कम किती? आता बारा वर्ष म्हणजे बारा महिन्यांचं एक वर्ष, अशाप्रमाणे बारा वर्ष, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष. तर पहिल्या वर्षी किती? पाच हजार, दुसऱ्या वर्षी सात, तिसऱ्या वर्षी नऊ, अशी प्र प्रत्येक वर्षी त्यांनी रक्कम गुंतवली. तर इथे आपल्याला फरक किती दिसतोय? दोन व दोन हजाराचा फरक. प्रत्येक वर्षी तो दोन दोन हजारांनी रक्कम इथे वाढवत नेतोय. म्हणजे पाच अधिक पाच हजार अधिक दोन हजार केले की सात हजार, सात हजार अधिक दोन हजार केले की नऊ हजार, याप्रमाणे तो काय दोन दोन हजाराने तो रक्कम वाढवत नेतो. म्हणजे इथे जो सामान्य फरक आहे डी, तो काय आहे? समान आहे किंवा स्थिर आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून मग आता आणि त्यामुळे ही काय आहे? पाच हजार, सात हजार, नऊ हजार ही काय आहे? अंकगणिती श्रेणी आहे असं आपण म्हणू शकतो. आता आपल्याला ए बरोबर किती मिळालेलं आहे? पाच हजार मिळालेले. डी बरोबर मिळाले आहेत दोन हजार, एन बरोबर बारा, एस बरो आणि एस बारा आपल्याला काढायचे आहेत की किती आहेत म्हणून, म्हणजे बारा वर्ष त्यांनी किती रक्कम गुंतवली ती आपल्याला काढायची. मग आता एस एनचं सूत्र आपण इथे घ्यायचं, त्यामध्ये सगळ्या किमती ठेवायच्या आणि ती उदाहरण जेव्हा आपण पूर्ण सोडवू तेव्हा आपल्याला किती मिळतात? एक लाख ब्याण्णव हजार. म्हणजेच एस बाराची किंमत आपल्याला किती मिळाली इथे? एक लाख ब्याण्णव हजार. म्हणजे आपण काय म्हणू शकतो? सचिनची बारा वर्षातील एकूण गुंतवणूक एक लाख ब्याण्णव हजार रुपये आहे. अशाप्रमाणे आपला हा तिसरा प्रश्न सोडवून झाला.